प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर काँग्रेसला कुलूप, नेते कार्यकर्त्यांचा झोपेतून उठून सामूहिक राजीनामा, आता थेट ठाकरे शिवसेनेत हजेरी. Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या उंबरठ्यावर शहर काँग्रेसचे दिवे विझले आहेत. शहराध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई भगत, उपाध्यक्ष शैलाताई लांडे, ग्रंथालय विभाग प्रमुख सुनील अप्पा लांडगे आदींसह पदाधिकाऱ्यांनी काल एकदम सामूहिक राजीनाम्याचा फटका देत काँग्रेसला अक्षरशः रिकामी पेटी करून टाकली. मनोज गुंदेचा यांनी टोला लगावत म्हटले, किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जगली होती, ते बाहेर पडल्यापासून काँग्रेस फक्त नावालाच राहिले आहे. आता पक्षात काही उरलेच नाही. अनिस चुडीवाला म्हणाले, गोरगरीब, व्यापारी, महिला, युवक सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याची ताकद काँग्रेसमध्ये नाही. शिवसेना सर्वांना कवेत घेते, त्यामुळेच आम्ही काँग्रेसला रामराम ठोकला. हे सर्व राजीनामा दिलेले पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते शनिवारी सायंकाळी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवबंधन बांधणार आहेत. खासदार संजय राऊत आणि नेते मंडळी हजेरी लावणार आहेत. शहर प्रमुख किरण काळे यांच्या पुढाकारातून हा प्रवेश सोहळा होत आहे. नगर काँग्रेसमधील या महाजल समारंभामुळे काँग्रेसचे अस्तित्वच धोक्यात आले आहे. ऐन निवडणुकीत शहर काँग्रेसला कुलूप लागत असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. पदाधिकारी निघून गेले, कार्यकर्ते गायब, काँग्रेस आता केवळ बॅनरपुरतीच उरली.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.